आज आपण उबाठा गटामधून भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, काय सांगाल?
खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या त्रासाला कंटाळून माझी इच्छा नसताना सुद्धा काळजावरती दगड ठेवून मी आज शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे व तुळजापूर तालुक्याचे आमदार माननीय श्री राणा दादा यांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करण्याची संधी भेटावी अशी मी दादांना प्रवेश करून मी दादांसोबत मागणी केली.
नेमकं काय झालं होतं खासदार ओमराजेंसोबत?
वारंवार डावलाचं, चार चार बसत अपमान करायचा, कमीपणा द्यायचा, आपण बोलल्यास बोलायचं नाही, कुचकं कुचकं काहीतरी बोलायचं, आपण बोलल्यास ऐकून नाही कसं करायचं, आपण बोलताना फोनमध्ये तोंड घालून बसायचं.
ते किती दिवसापासून चालू होतं?
हे जवळपास खासदार जसे झाले तेव्हापासून तर ही गोष्ट चालू होती.
म्हणजे खासदार झाल्यापासून ओमराजे बदलले?
खासदार झाल्यानंतर बदलले. आधी प्रत्येकाला फोन करायचे, आधी ओमराजे स्वतः फोन उचलायचे, आता त्यांचे पीए फोन उचलतात आणि आता पण पीए पण आता फोन उचलणार गेलेत. अशी कंडिशन सध्या.
म्हणजे काय झाले खासदारांना नेमकं?
आता काय सत्तेचा माज आला असेल त्यांना आता.
ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी सिटी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.